हॅलो एव्हरीवन, काल एक जुलै दोन हजार चोवीसला आपले नवीन तीन फौजदारी कायदे हे लागू करण्यात आले आहे. तसेच मध्य प्रदेशमध्ये मध्यरात्रीला theft of motor vehicle regarding सगळ्यात पहिला ऑफेन्स हा रजिस्टर झालेला आहे. तर चला तर मग आज आपण सुरुवात करूया भारतीय न्याय संहिताला. डायरेक्ट सेक्शनकडे न जाता आपण त्याचा थोडक्यामध्ये ओव्हरऑल परिचय घेऊया. सगळ्यात पहिला चॅप्टर जो चॅप्टर फर्स्ट प्रिलिमिनरी एक्सप्लेन करतो, त्याच्यामध्ये डिफाईन आणि जनरल एक्सप्लेनेशन्स कवर केलेले आहे. त्यानंतर चॅप्टर सेकंडमध्ये आपल्याला पनिशमेंट दिला आहे, याच्यामध्ये काही नवीन पनिशमेंट ॲड करण्यात आलेले आहे. त्यानंतर चॅप्टर तीन हा जनरल एक्सेप्शन्स रिगार्डिंग बोलतो, त्यात आपण काय केलं तर ऑफेन्स होणार नाही हे सांगितलेलं आहे. त्यामध्येच राईट ऑफ प्रायव्हेट डिफेन्स हे सुद्धा कवर करण्यात आलेले आहे. Chapter four regarding the crime abetment, criminal conspiracy and attempt, यांनाच आपण इनक्वेट क्राईमसुद्धा म्हणतो, कारण की हे पूर्णत्वास गेलेले गुन्हे नसतात, हे अर्धवट गुन्हे असतात. त्यानंतर चॅप्टर फाईव्हमध्ये offence against woman and child, regarding the severity against the offence against woman आणि क्राईम हे लक्षात घेता हा चॅप्टर फा चॅप्टर फाईव्हमध्ये कवर केला गेलेला आहे. त्यानंतर chapter six offence affecting the human body, जो सगळ्यात मोठा आणि इम्पॉर्टंट चॅप्टर हा बी एन एसमधला मानला जातो. त्याच्यानंतर चॅप्टर सात जो offence against the state हा एक्सप्लेन करतो. चॅप्टर आठ offence relating to army, navy and ever air force. त्यानंतर चॅप्टर नऊ offence relating to elections. Chapter दहा offence relating to coin, currency note and bank note and government stamp. यामध्ये बँक नोट आणि करन्सी नोट यामध्ये काय डिफरन्स असतो बरं? बँक नोट म्हणजे अशा नोट ज्या भारत सरकार स्वतः छापतात आणि करन्सी नोट म्हणजे आर बी आय हे जे स्वतः जे नोट्स छापतात त्यांना करन्सी नोट म्हणतात. त्यानंतर चॅप्टर अकरा offence against the public tranquillity. Chapter बारामध्ये offence by or relating to public servant cover केलेले आहे. चॅप्टर तेरामध्ये of contempt of the lawful authority of public servant cover केलेले आहे. चॅप्टर चौदा हा of false evidence and offence against the public justice cover करतो.
त्यानंतर चॅप्टर पंधरा, जो of offences affecting the public health, safety, convenience, decency and morals regarding cover केलेला आहे, जो आपल्या करोना काळामध्ये खूप जास्ती इम्पॉर्टंट होता. त्यानंतर चॅप्टर सोळा, ऑफेन्स रिलेटिंग टू रिलिजन. त्यानंतर आहे चॅप्टर सतरा, जो offence against the human body नंतरचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा चॅप्टर आहे, of offences against the property, that theft, snatching, extortion, robbery, डकेती अशासारखे ऑफेन्सेस कव्हर केलेले आहे. त्यानंतर चॅप्टर अठरा, of offences relating to document and to property marks. Chapter एकोणवीस, of criminal intimidation, insult, annoyance and defamation cover केलेला आहे. आणि सगळ्यात शेवटचा चॅप्टर म्हणजे चॅप्टर ट्वेंटी, ज्यात रिपील अँड सेविंग कव्हर केलेलं आहे. आपल्याला I P सीमध्ये एकूण पाचशे अकरा सेक्शन होते, इथे आता एकूण तीनशे अठ्ठावन्न सेक्शन्स कव्हर केलेले आहे आणि हा बी एन एस हा कायदा चॅप्टर वीस कव्हर करतो.